Good morning. तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. हीच पुस्तकं कधी कधी भविष्यकालीन संकटाचा अंदाजसुद्धा आपल्याला देत देत असतात आणि असंच एक संकट तुमच्या माझ्यावर अत्यंत हळुवारपणे येतंय किंवा अगदी कोसळतंय असं म्हणायला काही हरकत नाही. अलीकडं सगळीकडं आपण ऐक ऐकत असतो ते म्हणजे ए I, artificial intelligence, आणि त्यानं आपले हातपाय पसरायला सुरुवात केली. आपल्याला त्याचे खूप फायदे आणि त्याच्यापेक्षा जास्त तोटे लक्षात येत आहेत. पण तो ए आय आणि क्वांटम ए I specially हा किती मोठा मूर्खपणा आहे. अराजकता आणि क्रांती मानवतेचं अनिश्चित भविष्य घेऊन येऊ शकतं हे सांगणारं पीटर वुडफोर्ड यांचं पुस्तक क्वांटम एआय मूर्खपणा. या पुस्तकाच्या अगदी सुरुवातीलाच पीटर वुडफोर्ड आपल्याला सांगतो की अरे, क्वांटम क्रांती घडतीये, ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये या सगळ्यामध्ये क्रांती घडतीये, पण आपण त्याच्यासाठी तयार आहोत का? किती तयार आहोत? ह्या क्वांटमच्या फीडबॅक लूप्स काय आहेत? तर हा ए आय तुमच्या हुशार मित्रापेक्षाही किती हुशार आहे, तो स्वतःचं स्क्रिप्ट कसा लिहितोय, त्याचे किती मोठे भयानक परिणाम आपल्यापर्यंत येऊ शकतात, त्याचे विचार करायला लावताना अगदी सुरुवातीलाच परिचय करून देताना पीटर वुडफोर्ड लिहितो की चला एका क्रूर सत्यापासून सुरुवात करूया. आपल्यापैकी बहुतेक जण आपल्या तांत्रिक प्रगतीला नवीनतम स्मार्टफोन अपग्रेडसारखं मानत असतात. थोडं वेगवान, थोडं चमकदार आणि कदाचित काही आकर्षक नवीन वैशिष्ट्यासह जे आपण हॅपी आवरमध्ये दाखवू. पण क्वांटम कम्प्युटिंग हे अचानक तुम्हाला कळल्यासारखं आहे की तुम्ही समांतर विश्वाच्या एका आंतरमितीय पोर्टलवर राहतात. हे फक्त दुसरं फॅन्सी डिव्हाइस किंवा पुढे जाणारं काही वाढीव पाऊल नाही आहे. हे अशा क्षेत्रात एक कठीण डावं वळण आहे जिथे भौतिकशास्त्र, तर्कशास्त्र आणि सामान्य विवेकाचे नियम लागू होणार नाही. आणि याचे भयंकर परिणाम सांगत असताना पीटर वुडफोर्ड लिहितो की तुमचा फोन तुमचे लोकेशन ट्रॅक करत आहे किंवा तुमच्या खाजगी संभाषणावर लक्ष ठेवून आहे हे पहिल्यांदा जाणवलं तेव्हा तुम्हाला अस्वस्थता जाणवली होती ना, तर त्याला हजारांनी गुणा, तर तितका प्रचंड मोठा धोका भविष्यकाळातील अस्तित्वाचा आहे. हे कौ क्वांटम कम्प्युटिंग जे आहे, हे ए आय तंत्रज्ञान जे आहे ते भयानक आहे. हे क्वांटम कम्प्युटिंग, हे क्वांटम ए आय काय करू शकतं याचे भयानक परिणाम सांगत असताना पीटर वुडफोर्ड लिहितो की हे सगळ्यात सत्यानाशापर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे. आणि एक प्रश्न मनात येतो ना की जर ही गोष्ट इतकी शक्तिशाली असेल तर जगात अजून गोंधळ का नाही? तर पीटर वुडफोर्ड म्हणतो की मित्रांनो, आता सुरुवातीचे दिवस आहेत. अर्थपूर्ण, पृथ्वीला हादरवून टाकणारी गणना करू शकणारा स्थिर क्वांटम संगणक बनवणं हे खूपच कठीण आहे.
आपल्याकडे लहान क्वांटम प्रोसेसर्स आहेत. प्रयोगशाळेत दहा पट, कदाचित शेकडो क्युबिट्स आणि ते काही छान युक्त्या करू शकतात. अगदी शास्त्रीय संगणक ज्या गोष्टींशी संघर्ष करतात त्या देखील. पण याच्या पुढं काय? आजसुद्धा अमेरिका, चीन आणि युरोप खंडातील अनेक देश हे क्वांटम संशोधनात अब्जावधी रुपये खर्च करतायत. का? कारण जो कोणी प्रथम कोड क्रॅक करेल तो इतर सर्वांची गुपितं देखील उघड करू शकेल. मग bank transfer, nuclear launch code, तुमचे लाजीरवाणे टेक्स्ट मेसेज ही एक मोठी गोष्ट आहे. इतकी मोठी की तुम्हाला असं वाटेल की लोक त्यावर झोप उडवत आहेत किंवा कदाचित पैशाच्या ढिगाऱ्यावर झोपत आहेत. क्वांटम ब्रेकथ्रूवर त्यांचे पैज लावत आहेत कोणत्याही परिस्थितीत. हे दावे स्ट्रॅटोस्फेरिक आहेत. अगदी थोडक्यात सांगायचं तर हे आपल्या अस्तित्वावरचं संकट आहे. याचं एक्झाम्पल लेखक पीटर वुडफोर्ड या ठिकाणी या पुस्तकात देतो. तो म्हणतो की हवामान बदलाकडे पहा. आपल्याला त्याबद्दल अनेक दशकांपासून माहिती आहे आणि तरीही आपण अर्थपूर्ण कृती करण्यासाठी संघर्ष करतो आहोत. आता क्वांटम मेकॅनिक्सच्या विचित्रतेनं गुंतागुंतीचा गुणाकार करा, न थांबवता येणारे ए आयचा एक तुकडा जोडा आणि तुमच्याकडे अशा मंदीसाठी परिपूर्ण कृती आहे जी कदाचित आपल्याला त्याबद्दल जोरदार शब्दात ट्विट करण्याची लढाईची संधी देणार नाही. या क्वांटम क्रांतीच्या उंबरठ्यावर असताना खरंच आपण तयार आहोत का? तर आपण कोणत्या जगात जाणार आहोत? हे क्वांटम ए आय, त्याची व्याप्ती किती आहे, विस्तार किती आहे, त्याचे धोके किती आहेत, हे सगळं काही अगदी फिजिक्सच्या भाषेत आपल्याला या पुस्तकात कळतं. कदाचित एकदा वाचल्यानंतर हे पुस्तक लगेच डोक्यात जाणार नाही, पण नक्कीच विचार करायला लावणारं, भविष्यातील जे धोके आहेत त्याबद्दल जागरूक करणारं हे पुस्तक क्वांटम ए आय मूर्खपणा. केवळ मूर्खपणा नव्हे तर अराजकता आणि मानवतेवर आलेलं संकट. हे पुस्तक आपल्याला ए आय बद्दलचे जे काही धोके आहेत ते अगदी निसंदिग्धपणे सांगतं. आणि ते सांगत असताना पीटर वुडफोर्ड लिहितो की तुमच्या नवीन शत्रूला भेटा, कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि आपण असं म्हणूया की या मित्राला तुम्ही रागाच्या भरात डावीकडे उजवीकडे स्वाईप केलं किंवा तुमचा फोन फोडला तरी काही फरक पडत नाही, कारण तो तुमच्या घरात, तुमच्या कारमध्ये आणि तुम्ही हे वाक्य वाचण्यासाठी सुद्धा वापरत असलेल्या डिव्हाइसमध्ये सुद्धा आहे. आणि हे समजावून सांगत असताना पीटर वुडफोर्ड म्हणतो की तुम्ही कधीही मजकूर टाईप करण्यासाठी, त्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी व्हॉइस कमांड वापरले असतील ना? आज रात्री तुम्ही काय खाणार हे एखाद्या ॲपला ठरवू दिलं असेल किंवा तुमच्या स्मार्ट स्पीकरला असं गाणं वाजवण्यास सांगितलं असेल ज्यासाठी तुम्ही स्क्रोल करण्यास खूप आळशी असाल, तर याआधीच तुमच्या स्वायत्ततेचा, तुमच्या स्वातंत्र्याचा एक भाग तुम्ही ए आयकडं सोपवलेला आहे. हे ए आयच्या बाबतीत काय झालंय ते सांगत असताना पीटर वुडफोर्ड लिहितो की ए आयमध्ये मोठी झेप सखोल शिक्षणामुळे आली. ही संकल्पना काही काळापासून अस्तित्वात होती, परंतु प्रयोगशाळेतील कुतूहलापासून ते तुमच्या कारला चालना देणारे, तुमच्या पुढचे नेटफ्लिक्स निवडणारे आणि तुमचे झूम कॉल ऐकणारे असे काहीतरी बनवण्यासाठी संगणकीय शक्ती, प्रचंड डेटा सेट्स आणि काही राक्षसी हुशार अल्गोरिदमचा एक परिपूर्ण वादळ लागला. अनेक कंपन्यात आणि संशोधनात वेडेपणाचे स्रोत आणले. फुटबॉलच्या मैदाना इतके मोठे सर्व्हर फार्म उभारले. हे सर्वजण ए आयला आश्चर्यकारकपणे प्रचंड प्रमाणात डेटावर प्रशिक्षण देण्यासाठी समर्पित झाले. आणि आता हे ए आय केवळ आपल्या क्षुल्लक प्रश्नांची उत्तरं देत नाही, तर तो पाहतो, ऐकतो, भाकीत करतो आणि उद्या तो मानवावर राज्य करणार नाही हे काहीही सांगता येत नाही. कारण आता ए आय सर्जनशील होतोय. संगीत रचना, चित्रकला, लेखन अशी जी कामं ही माणसाची क्षेत्र होती, या क्षेत्रात ए आय प्रचंड प्रमाणात मैदान मारतोय. ए आय मानवजातीला नियंत्रित करू शकतो का? तर याची एक घटना म्हणजे खरं तर फेस फेसबुक संशोधकांनी विकसित केलेले दोन चॅटबॉट्स आणि ते एकमेकांशी देवाणघेवाण करण्यासाठी होते, परंतु ए आय सिस्टम्सनी वाटाघाटींना गती देण्यासाठी एक लघुलेखन भाषाच वापरली. ती भाषा इंग्रजी नव्हती आणि ते चॅटबॉट्स काय म्हणतायत हे कोणालाही कळलं नाही. हा प्रयोग घाईघाईनं बंद करण्यात आला, ज्यामुळं हजारो मथळे ओरडले गेले. ए आय स्वतःची भाषा बोलतो, शोधतो. ए आय स्वायत्त होऊ शकतो आणि ए आयचा प्रचंड भयानक वापरही होऊ शकतो. हे सांगत असताना पीटर वुडफोर्ड लिहितो की विचार करा, जर तुमच्याकडं असं यंत्र असेल जे कोणत्याही मानवाच्या क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त पातळीवर समस्या सोडवू शकते, तर तुम्हाला त्याला राज्याच्या चाव्या देण्याचा मोह होणार नाही का? शेवटी ते इतकं अचूक, इतकं कार्यक्षम, इतकं अगदी देवासारखं आहे. आणि हे क्वांटम ए आय आपल्यापेक्षा मोठं चित्र पाहू लागलं तर ते आपल्याला हळुवारपणे किंवा जबरदस्तीने अशा दिशेनं ढकलू शकतं जे त्याला अधिक इष्टतम वाटतं. हे क्वांटम ए आय हा किती मोठा मूर्खपणा आहे हे खरंच सांगणारं हे पुस्तक क्वांटम एआय मूर्खपणा, अराजकता. हे पुस्तक एकदा वाचायला हवं शांत डोक्यात, कारण हे फक्त एका व्यक्तीबद्दल नाही, एका गावाबद्दल, एका देशाबद्दल नाही, तर संपूर्ण जगाचा विचार आणि मानवी भविष्यातील जो अनिश्चिततेचा भाग आहे, जे भयानक संकट मानवावर येत आहे मानवनिर्मितच, त्याबद्दल जागरूक करणारं हे पुस्तक पीटर वुडफोर्ड यांचं क्वांटम एआय मूर्खपणा. मित्रो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.